हा पूर्व भाग माझ्यासाठी नवीन नाही आहे. तुम्ही तीनदा मला आमदार म्हणून निवडून आणलं. मी हे कधीच विसरू शकणार नाही. तुमचे उपकार आहे आणि आज मी एका मोठ्या युद्धाला चालले, तुमचा आशीर्वाद घेऊन चालले आणि म्हणून आज ही मीटिंग महत्वाची आहे. तुम्ही आशीर्वाद द्या, कारण का ही निवडणूक जरी माझ्या एकटीची असली तरी ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. ही लढाई महागाई विरोधातली लढाई आहे. कारण का बीजेपी आल्यापासून तीनशे रुपयाचं सिलेंडर हे बाराशे रुपये झाले. सर्वात जास्त त्रास ह्याच्या महिलांना झाला, बीडी कामगारांना झाला, यंत्रमाग कामगारांना झाला. त्याच्यानंतर रेशन दुकानामध्ये धान्य बंद झाले, त्याचा पण त्रास कामगारांना झाला. त्याच्यानंतर पाणी, पूर्व भागात पाणी सगळं विस्कळीत आहे. सोलापुरात आज आठ आठ दिवसाआड पाणी मिळतं. कोणामुळे? कारण का दोन वर्ष झालं बीजेपीने अजूनही महानगरपालिका निवडणूक घेतली नाही आहे. का घेतली नाही त्यांनी महानगरपालिका निवडणूक? दोन वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होती, पण निवडणूक घेतली नाही म्हणून आज आपल्याला पाणी मिळत नाही. त्यानंतर जीएसटी, जे यंत्रमाग कारखानदार आहेत त्यांच्या डोक्यावर ते जीएसटीचा राक्षस अजूनही बसलाय. मित्रासोबत हॉटेलमध्ये गेला चहा प्यायला तर बिस्किटाच्या पुड्यावर पण जीएसटी, म्हणजे दुष्काळात तेरावा महिना. नोटबंदी मोदीजींनी केली, त्याचा फायदा कोणालाही झाला नाही. उलट नोटबंदीचं नुकसान बीडी कामगारांना झाला, कारण का त्यांची आठवडा मजुरी रोख रक्कम बंद झाली. यंत्रमाग कामगारांना पण त्याचा नुकसान झाला. फायदा कोणाला झाला मला सांगा. मागच्या दहा वर्ष सोलापुरात दोन बीजेपीचे खासदार तुम्ही निवडून आणले एका खोट्या आश्वासनावर, पंधरा लाखाचं आश्वासन. उदाहरणजी चेपू तुमच्या खात्यात जमा झाले का पंधरा लाख? कोणाच्या तरी झाले म्हणून अजून काही जणांचं भूत उतरलं नाहीये. झाले वाटतं तुमच्या पंधरा लाख. बघा गड्डमजी, नीट बघा, झाले असते. मग दहा वर्ष लागली आपल्याला आज समजायला की त्यांनी खोटं सांगितलं. दहा वर्ष लागली, पण त्रास तुम्हाला झाला ना. पंधरा लाख जमा झाले ना, महागाई कमी झाली ना, पाणी मिळालं ना, तुमच्या टेक्स्टाईलला पॅकेज मिळालं. उलट विडी कारखाने बंद करणार होते मोदीजी, बंद करणार होते, ते आपण दिल्लीला जाऊन ते थांबवायला सांगितले. सांगितलं की जोपर्यंत तुम्ही या महिलांना वेगळं काम देत नाही तोपर्यंत बिडी कारखाने बंद नका करू. एवढंच नाही तर यंत्रमाग कारखानदार साठी जेव्हा एम I D C मध्ये आग लागते, आता दर बुधवारी लोड शेडिंगमुळे आग लागते, तो आवाज आपण विधानसभेत पण त्या ठिकाणी उचलला. इकडे गटमजी आहेत, राहुल गंजीजी आहेत, बोलीजी आहेत, सगळ्यांना माहिती आहे, बऱ्याच तुमच्यापैकी जणांना माहिती आहे कमटमजी, की जेव्हा जेव्हा यंत्रमाग कारखानदार अडचणीत होता तेव्हा काँग्रेस पक्ष, मी स्वतः, शिंदे साहेब, आम्ही सगळे तुमच्या सोबत ठामपणे त्या ठिकाणी उभं राहिलो आहे. यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ जेव्हा काँग्रेस होती तेव्हा स्थापन झालेलं आहे. बीजेपी आली आणि यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ हे रद्द झालं. अजूनही काही हालचाली नाही. मला एकच प्रश्न विचारायचा आहे, मागच्या दोन खासदारांना तुम्ही ओळखत नव्हता तरी तुम्ही त्यांना मोठ्या मनाने मतदान केलं, पण त्यांनी तुमच्यासाठी काय केलं? त्यांनी पूर्व भागासाठी काय केलं? त्यांनी बीडी कामगारांसाठी कधी लोकसभेत आवाज उचलला का? त्यांनी यंत्रमाग कारखानदारांसाठी कधी आवाज उचलला? त्यांनी तेलुगू समाजासाठी, पद्मशाली समाजासाठी कधी आवाज उचलला का? तुम्ही तर त्यांना मतदान केलं, पण त्यांनी तुमचा फक्त फायदा घेतला, त्यांनी तुमचा वापर केला, सत्तेत आले. पण माझ्या या पूर्व भागासाठी बीजेपीने काहीही केलं नाही, हे लक्षात घ्या. नुकसान तुमचा झाला, नुकसान सोलापूर शहराचा झाला. आज विमानसेवा सुरू करायला पाहिजे होती, ती चिमणी पाडली. जसं काय ते प्लेन लँडिंग टेक ऑफ अजूनही, म्हणजे ते होणार होतं त्याच रात्री, अजूनही यांचं लँडिंग आणि टेक ऑफ झालं नाही. शिंदे साहेब खासदार होते तेव्हा एका झटक्यात फोन करून विमानसेवा चालू केली. जे काही कामं झाली, शेवटचा उद्योग जो सोलापुरात आला तो एन टी पी सीचा होता. शेवटचा विमान टेक ऑफ आणि लँडिंग जेव्हा झालं ते किंगफिशर एअर होतं काँग्रेसच्या काळात. शेवटची पाईपलाईन जी सोलापुरात आली ती काँग्रेस आणि शिंदे साहेबांच्या काळात. दहा वर्षात बीजेपीने काय केलं मला सांग. आज त्यांना पण माहिती आहे त्यांनी काय केलं नाहीये, म्हणून प्रचारामध्ये धर्म जात पात आणून आपल्या सगळ्यांमध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न ही बीजेपी सरकार करत आहे. त्या गोष्टीचा मी निषेध करते. आपल्यामध्येच कीड, आपल्यामध्ये तेढ निर्माण करतात, आपल्या देशाच्या अखंडताला कीड लावतात. हे लक्षात घ्या, तुमच्या आणि माझ्यात भांडण लावतायत, कीड लावतायत. आपण नेहमी कामाला मतदान केलेलं आहे. तुम्ही तीनदा मला निवडून आणलं, कशासाठी? काम करते म्हणून ना. मी कधी धर्म जातपात केलाय का राजकारणात? तसं बघितलं तर मी खूप मानते, पण मी राजकारणात त्याचं भांडवल करत नाही, कारण का मी लोकशाहीत विश्वास ठेवते. आज तुम्हीच मला शिकवलं की लोकशाही अजून जिवंत आहे, कारण का इकडे तुम्ही मला सलग तीन वेळा निवडून आणलं फक्त कामामुळे. मग आता का म्हणून महेशांना सविस्तर बोलले, आता का म्हणून काम महत्वाचं आहे. धर्म जातपात आहे महत्वाचं, पण लग्न करताना, पूजा मांडताना राजकारणात नाही. त्यांनी थोडी जो कामगार ज्याच्या घरी मुश्किलनी दोन वेळेस पण तो जेवण बनवू शकत नाही, त्याचं थोडी पोट भरणार आहे. खास करून युवकांना या ठिकाणी मी सांगते, तुम्ही कामाला महत्व नाही दिलं तर नुकसान होणार पूर्व भागचा. तुम्ही कामाला महत्व दिलं नाही तर तुमचे कामगार वडील असतील ते बिचारे असेच मग गरिबीतच राहतील. तुम्ही जर आज कामाला महत्व दिला नाही तर तुमची बिडी कामगार आई कधीच चांगले दिवस बघणार नाही, तिला कधी पेन्शन सुरू होणार नाही. जर तुम्ही कामाला महत्व दिला नाही तर तेलुगू भवन कधीच उभारणार नाही. म्हणून कामाला महत्व द्या, ही काळाची गरज आहे. नाहीतर आपण वीस वर्ष मागे जाऊ. मी हात जोडून विनंती करते, खास.